तेलात टाकताच अगदी चौपट फुलणारा या ठिकाणी साबुदाणा पळी पापड तयार केलेला आहे. खायला अगदी खुसखुशीत या ठिकाणी हा साबुदाणा पळी पापड लागतो. आणि हा साबुदाणा पळी पापड ना मी कुकरमध्ये तयार केलेला आहे. अवघ्या दहा मिनिटात चार शिट्ट्यामध्ये हा पळी पापड बनवून तयार होतो. जास्त मेहनत न घेता चौपट फुलणारा हा पळी पापड कसा तयार करायचा ते पाहूया. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चला रेसिपीला सुरुवात करूया. रामकृष्ण हरी मंडळी, या ठिकाणी ना साबुदाणा पळी पापड तयार करण्यासाठी दोन वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता हा साबुदाणा स्वच्छ धुवून रात्रभर भिजवून घेणार आहोत. दुसऱ्या दिवशी साबुदाणा या ठिकाणी बघा अगदी मऊसर भिजला गेलेला आहे. आता दोन वाटी साबुदाणासाठी आपण नेहमी चार वाटी पाणी घेतो, पण कुकरमध्ये शिजवणार आहे यासाठी आपल्याला सहा वाटी पाण्याचा या ठिकाणी वापर करायचा आहे. आता हे पाणी आपण कुकरमध्ये काढून घेणार आहोत.
पाणी आता घालून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला साबुदाणा मोकळा करून घ्यायचा आहे आणि हा मोकळा केलेला साबुदाणा पाण्यामध्ये घालायचा आहे. दोन मध्यम आकाराचे बटाटे किसणीवरती किसून घेतलेले आहेत, तेही स्वच्छ पाण्याने धुवायचे आणि यामध्ये घालायचे आहेत. चार ते पाच आपल्या लाल मिरच्या मी मिक्सरवरती बारीक कुटून घेतलेल्या आहेत, ते यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण दीड ते दोन चमचे मी मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर परत चमच्याने आपल्याला हलवून घ्यायचं आहे. आता याला मिक्सरचं टोपण लावायचं आणि चार ते पाच शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत.
कुकरच्या मी चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. कुकर थंड झाल्यानंतर उघडूया. आता हे मिश्रण बघा अगदी छानपैकी शिजले गेलेले आहे. चमच्याच्या साहाय्याने परत आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. हलवून घेतल्यानंतर ना पटकन आपल्याला हे प्लॅस्टिकच्या सीटवर पळीपापड घालून घ्यायचे आहेत. मिश्रण जसजसं थंड होत जाईल ना हे मिश्रण घट्ट होत जाईल, म्हणून पटकन कुकर थंड झाला की आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. दोन वाटी साबुदाणासाठी या ठिकाणी सहा वाटी पाणी परफेक्ट माप या ठिकाणी बसलेलं आहे. अगदी पातळही नाही किंवा अगदी घटसरही नाही आहे. अशा पद्धतीने हे बॅटर तयार झालेलं आहे. आता प्लॅस्टिक सीटवर आपण हे पळीपापड घालून घेणार आहोत. पळीपापड घालताना ना आपल्याला अशा पद्धतीने जास्त पातळ नाही घालायचे. पातळ घातले की ना पळीपापड आपले मधून चिरतात, म्हणून अशा पद्धतीने जाडसरच पळी या ठिकाणी आपल्याला हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सर्व मिश्रण मी घालून घेते. सर्व मिश्रण या ठिकाणी घालून झालेलं आहे. दोन ते तीन दिवस आता हे आपल्याला पापडना वाळवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन दिवस हे पळी पापड चांगले वाळवून घेतले. आता आपण तळून बघूया. तेलात टाकताच अगदी चौपट हे पळी पापड फुलतात आणि खायलाही अगदी खुसखुशीत हे पळी पापड लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जास्त मेहनत न घेता कुकरमध्ये हे ना पटकन पळीपापड तयार होतात, त्यामुळे खायलाही अगदी खुसखुशीत हे पळीपापड तयार होतात. त्यामुळे ही रेसिपी नक्की ट्राय करा. परत भेटूया. धन्यवाद.